आपण पाहत आहात एस एम मराठी न्यूज. लोकशाहीच्या रक्षणासाठी सदैव कटिबद्ध असलेले एक रोखठोक व लढाऊ news channel S M Marathi news. जिथे अन्याय तिथे आम्ही. पत्रकार संघटना व विरोधी पक्षांनी तुषार खरात यांच्या पाठीशी उभे राहण्याची गरज. तुषार खरात या लयभारी यूट्यूब चॅनलचे संपादक यांना अटक झाली आहे. तुषारवर जयकुमार गोरे यांनी व्यक्तिगत बदनामी गुन्हा दाखल करणे एक वेळ समजू शकेल, पण महिलेचा विनयभंग, खंडणी, ॲट्रॉसिटी हे गुन्हे लावले आहेत, ज्यातून तो तुरुंगाच्या बाहेरच येऊ शकणार नाही. जयकुमार गोरे यांच्यावर बातमी केल्यावर मगच हे सर्व गुन्हे लागतात का काय? हा योगायोग आहे का? एका दिवसात तो हे सर्व गुन्हे करतो काय? सूडबुद्धीने एखाद्या पत्रकारांना आयुष्यातून उठवण्याचा प्रयत्न होत असताना महाराष्ट्रातील सर्व पत्रकार संघटना आणि विरोधी पक्ष यांनी आवाज उठवला नाही तर ही पद्धत कायमची वापरली जाईल. तुषारचे अटक होण्यापूर्वीचे व्हिडिओ बघताना गलबलून आले. माझ्या मागे आता कोणी नाही असे तो सांगतो आहे. मी वकीलसुद्धा देऊ शकत नाही अशी माझी आर्थिक स्थिती असल्याचे तो सांगतो. तुषार हा दोन हजार पाचपासून पत्रकार म्हणून मी बघतो आहे. शिक्षण क्षेत्रातील अतिशय धाडसी बातम्या त्याने या काळात केल्या होत्या. एका दुष्काळी तालुक्यातून येऊन मुंबईत तो चांगला पत्रकार म्हणून गाजला. अतिशय धाडसी पत्रकार आहे. अशाच एका चांगल्या तरुण धडपड करणाऱ्या पत्रकारांना जर एक मंत्री खोटे गुन्हे दाखल करून संपवणार असेल तर हे भयचकित करणारे आहे. मला आता आत्महत्या करावी वाटते असे तुषार त्या व्हिडिओमध्ये म्हणतो. अशावेळी सर्वांनी एक मोहीम चालवून तुषारच्या पाठीशी उभे राहावे, अन्यथा सूड घेण्याची क्रूर पद्धत असे अनेक पत्रकार संपवून टाकेल. राज्यातील सर्व पत्रकारांनी आता सरकारला जाब विचारण्याची गरज आहे. बातमी केल्यावर इतर गुन्हे लगेच कसे काय दाखल होतात हे विचारण्याची गरज आहे. Heramb Kulkarni. S M Marathi news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.